राज्याभिषेकाला अवघे तीन महिने राहिले होते. बहलोल खान विजापुरी सरदार उत्तरेकडे प्रचंड धुमाकूळ घालत होता, देवदेवस्थाने फोडत होता. त्यामुळे पिसाळलेल्या या जनावराचा बंदोबस्त करण्यासाठी महाराजांनी सरसेनापती प्रतापराव गुजरांना एक पत्र लिहायला घेतलं.
राव सरनोबत, तो धर्मद्वेष्टा बहलोल बहुतच बळबळ करीतो. त्यास धरावे अथवा मारावे.
शक्यतो मारावेच, कोणतीही दया माया न दाखवता.
शक्यतो मारावेच.
महाराजांच्या आदेश बरहुकूम प्रतापरावांनी त्या बहलोल खानाला आडवा तिडवा लोळवला. फक्त त्यांची एक मोठी चूक झाली. शरण आलेल्याला मरण देऊ नये म्हणून या दिलदार मराठ्यानं त्या जनावराला जिवंत सोडलं आणि तत्क्षणी रायगडावरून प्रतापरावांसाठी महाराजांचं अजून एक पत्र निघालं.
प्रतापराव, त्या खानाशी सला काय निमित्त केला? हुकुम होता की बहलोल खानास धरावा अथवा मारावा, तरी तुम्ही त्या झरी सापास सोडलात न ठेचता. खानाच्या तरवारीने कापली गेलेली रयत तुम्हास कधीच माफ करणार नाही, कधीच नाही. सरनोबत आहात आता तरी सरनोबतासारखे वागा आणि लिहा, यास जबाबदार तुम्ही राव. दिसता क्षणी त्या जनावरास गर्दीस मिळवा. खानास गर्दीस मिळवल्या विना आम्हास रायगडी तोंड दाखवू नका. जा.
राजांचे हे विखारी शब्द स्वाभिमानी प्रतापरावांचं काळीज चिरत गेले आणि दुखावलेले प्रतापराव कुठलाही विचार न करता अवघे सहा सरदार घेऊन बहलोल खानाच्या दिशेनं निघाले.